तसं तर तुम्हाला माहीतच असेल ना की साड्यांमध्ये किती व्हरायटीज येतात. डेली वेअर साडीज असो, प्रिंटेडमध्ये हजारो कलेक्शन असतात, फॅन्सी साडी असो, पार्टीवेअर साडी असो, ट्रेडिशनल साड्या असो, भरपूर व्हरायटीज. Ajmera Fashion एक मॅन्युफॅक्चरर आहे आणि ह्या मॅन्युफॅक्चररशी आमच्याशी जुळलेले भरपूर व्यक्ती आहेत जे रिटेलर बनतात, होलसेलर बनतात, सेमी होलसेलर बनतात. तर तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुम्हाला नेमकं काय बनायचं आहे. जर तुम्ही आमच्याशी जुळून होलसेलरही बनू शकता. जर तुमचा इंटरेस्ट आहे होलसेलिंगमध्ये तर तुम्ही होलसेल करू शकता. जर तुमचा इंटरेस्ट आहे रिटेलचा सिंगल पीस विकायचा, तेही तुम्ही करू शकता. नमस्कार मित्रमंडळी, सर्वप्रथम आपल्या मनापासून स्वागत करते आपल्या अजमेरा फॅशनमध्ये आणि मी आजची आपली होस्ट कनक. तर मित्रांनो, आपण हा या व्हिडिओमध्ये स्पेशली कलेक्शन नाही दाखवणार आहे, पण आपली आलेली जी कमेंटमध्ये प्रश्नांची उत्तरं आहे ना, आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तसं तरी मला सर्वात जास्त हाच प्रश्न येतो की मॅम आता सध्याला सण येणार आहे आणि हे मेन सीझन आहे, आता business सुरुवात करायचा, पण आम्ही कुठला business सुरुवात करू? म्हणजे business सुरुवात करणाऱ्यासाठी तर गारमेंट भरपूर आहे, जसे की गारमेंट्स आहेत, साडी आहेत, ड्रेस मटेरियल आहेत, कुर्तीज आहेत. आपण कुठला business आता ठेवू शकतो सध्याला, हे जास्त मला क्वेश्चन येतं. आणि जे सध्याला आता business सुरुवात करणार आहेत ते जे युवक आहेत त्यांचा प्रश्न हा येतो की मॅम कितीपर्यंत इन्व्हेस्ट करायचं आहे, कितीपर्यंत आपण भांडवल ठेवायचं आहे. असे तर भरपूर क्वेश्चन्स असतात आपल्या माइंडमध्ये, ऑब्व्हियसली असणारच, कारण की आता हे you youth हे असे आहे ना की कुणाच्या हाताखाली काम करायला आवडत नाही, पण स्वतःचं काहीतरी करायचं आहे, स्वतःच्या पायावरती काहीतरी उभारायचं आहे. हा डाऊट हा सगळ्या युवकला येतच राहतो. आणि काही युवक असे असतात जे इंजिनियर, डॉक्टर्स बनतात, पण काही युवक असे असतात ज्यांना business करायचा क्रेज असतो, म्हणून एम बी ए करतात, एम टेक करतात, भरपूर असे मोठे मोठे एज्युकेशन करूनही त्यांना तो सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. पण मेन सॅटिस्फॅक्शन असतो त्यांचा की काहीतरी business करायचा. तर आज मी आपल्यासमोर आणलेले आहे की कुठला business तुम्हाला सुरुवात करायचा आहे. तर एकमेव business आपण असं करू शकतो की गारमेंटमध्ये आपण आपला इन्व्हेस्ट करू शकतो. आपण आपल्या त्याच्यामध्ये इंटरेस्ट जर तुमचा असेल ना तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पुढे जाण्याला कोणीच रोखणार नाही. कसं काय सांगते मी तुम्हाला. आता सध्याला सीझन येणार आहे, सीझनमध्ये सर्वात जास्त खरेदी जाणारी कुठली वस्तू? सर्वात जास्त साडी. तुम्ही बरोबर ऐकताय, साडी. सध्याला साडीची क्रेज जास्त आहे. सध्याला कसे कॉलेजला जाणारी गर्ल्स असो किंवा ऑफिसला जाणारी गर्ल्स असो, साडींचा क्रेज हे आतापर्यंत कुठलाही सण आला, कुठल्याही घरात पूजा आली तर साडी नेसणारी जे आता सध्याला ज्यांचे क्रेज आहे ना ते जास्त वाढलेलं आहे.
तसं तर कुर्ती आहे, ड्रेस मटेरियल आहे किंवा जीन्स आहे, पण आता जे सध्याला दिवाळी येणार आहे, नवरात्री येणार आहे, ह्याच्यामध्ये कसं ट्रेडिशनल लुक मुलींना खूपच आवडतं. तर त्या ट्रेडिशनल लुकमध्ये सर्वात जास्त विकली जाणारी प्रोडक्ट कुठली? साडी. तर आता सध्याला तुम्ही जर तुम्हाला business करायचा तर तुम्हाला विचार आला असेल ना, तर एकमेव मार्ग आहे तर तुम्ही साडीचा business आपण करू शकता. साडींमध्ये भरपूर व्हरायटीज आहेत. तसं तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले की मेन आपण करणार काय या व्हिडिओमध्ये, साडीबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तसं तर तुम्हाला माहीतच असेल ना की साडींमध्ये किती व्हरायटीज येतात. डेली वेअर साडीज असो, प्रिंटेडमध्ये हजारो कलेक्शन असतात, फॅन्सी साडी असो, पार्टीवेअर साडी असो, ट्रेडिशनल साड्या असो, भरपूर व्हरायटीज. तर त्याच्यामधलेही काही कलेक्शन असे असतात जे रेग्युलर चालतात. For example daily wear sarees, जसे की डेली वेअर साडी आपल्याला माहीतच असेल, प्रिंटेड साडी असो, प्रिंटेडमध्ये जॉर्जेट असो, रेनियल असो, प्युअर जॉर्जेट असो किंवा मलाई पेटिंग क्लॉथ असो, सगळ्या प्रकारची व्हरायटीज डिफरंट डिफरंट असते. फॅब्रिक जसे असतात तसे त्याचे रेट पण असतात, जेणेकरून तुम्हाला चांगल्या स्वस्तामध्ये साडी मिळावं याचा आमचा जास्त हेतू असतो. जर तुम्ही एक डायरेक्ट फॅक्टरीकडे जर पर्चेसिंग केलात ना तर त्याचा मागचं कारण काय आहे आणि त्याच्या मागचा हेतू काय ते मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही डायरेक्टली होलसेलरकडे पर्चेसिंग केलात ना तर तुम्हाला कमी मार्जिन बसेल. जर तुम्ही सेमी होलसेलरकडे केला तर त्याच्यापेक्षाही कमी मार्जिन पडेल. जर तुम्ही एक डायरेक्ट फॅक्टरीकडून पर्चेसिंग करता तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त प्रॉफिट आहे. कसं काय ते मी तुम्हाला सांगते. Ajmera Fashion एक मॅन्युफॅक्चरर आहे आणि ह्या मॅन्युफॅक्चररशी आमच्याशी जुळलेले भरपूर व्यक्ती आहेत जे रिटेलर बनतात, होलसेलर बनतात, सेमी होलसेलर बनतात. तर तुम्हाला डिसाईड करायचं की तुम्हाला नेमकं काय बनायचं. जर तुम्ही आमच्याशी जुळून होलसेलरही बनू शकता. जर तुमचा इंटरेस्ट आहे होलसेलिंगमध्ये तर तुम्ही होलसेल करू शकता. जर तुमचा इंटरेस्ट आहे रिटेलचा सिंगल पीस विकायचा तेही तुम्ही करू शकता. सध्याला आता जे सीझन येणार आहे ना, या सीझनमध्ये सर्वात जास्त चालणारी साडी ती म्हणलं तर ट्रेडिशनल साड्या. सध्याला ट्रेडिशनल साड्या आपल्या महाराष्ट्रामध्ये काय चालतं तुम्हाला माहीतच असेल. खण साडी असो, इरकल साडी असो, पैठणी साडी, बनारस साडी, कांजीवरम सिल्क साडी, अहो भरपूर प्रकारची साडी आहे सध्याला जो ट्रेंडिंग करतायत ट्रेडिशनल साड्या. ट्रेडिशनल साड्यामध्ये जर तुम्हाला जास्त इंटरेस्टेड असेल ना तर आपल्या इथे पाचशे रुपयाच्या स्टार्टिंग रेटपासून आपल्याकडे कलेक्शनची सुरुवात होते. तर मित्रांनो मला काय म्हणायचं माहिती का की संधी नका गमावू, business करायचं एक पाऊल पुढे टाका, तुम्हाला पाहिजे ती गायडन्स आम्ही तुम्हाला प्रॉपरली प्रोव्हाइड करू. आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये business गायडन्स असो, business टिप्स असो, मार्जिन अकॉर्डिंग असो, कशा पद्धतीने तुम्हाला business करायचा आहे, कुठला कलेक्शन ठेवून तुम्हाला business करायचा आहे, हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओ मार्फत तर देतोच. सोबतही स्क्रीनवरती जे नंबर स्क्रोल होत आहे ना तिथेही तुम्ही जर Call केलात ना, WhatsApp केलात ना तर तुम्हाला हवी ती अजूनही माहिती तुम्हाला घरी बसून मिळून जातं. काही लोक असे असतात जे त्यांचा बजेट असतो तीस चाळीस हजारचा आणि इथं येणं त्यांना परवडत नाही, कारण की Surat ला यावं, इथं राहावं, राहण्याचा खर्च, पिण्याचा खर्च, Surat ला येण्याचा खर्च, त्याच्यामुळे ते काय करतात की काही लोक असे जनरली विचार करतात इथं येऊन त्याचा खर्च हे करण्यापेक्षा तोच खर्च आम्ही business मध्ये इन्व्हेस्ट करू. काही लोकांची माइंड तशी असते, बरोबरच आहे ना, पैसा दुसरीकडे वेस्ट करण्यापेक्षा तोच पैसा आपण business मध्ये टाकूयात ना.
तर असे विचार करणारे व्यक्ती काय असतात माहिती आहे का, ते डायरेक्टली ऑनलाईन ऑर्डर देतात. ऑनलाईन ऑर्डर कशा पद्धतीनं द्यायचं आहे, स्क्रीनवरती नंबर आहे, WhatsApp करायचं आहे, हवी ती तुम्हाला जे कलेक्शन पाहायचं आहे WhatsAppला करायचं आहे. जर तुम्हाला ती क्वेश्चन जर तुम्ही टाकला म्हणजे तुम्हाला जे कलेक्शन पाहायचं आहे ते तुम्ही WhatsAppला टाकलात ना तर आम्ही तुम्हाला काय करू, WhatsAppला सगळ्या प्रकारचे आम्ही तुम्हाला पी डी एफ सेंड करू. घरी बसून ते पी डी एफ बघून तुम्ही हवी ती पर्चेसिंग करून फॉरवर्ड करून त्याचा एक बिल आम्ही प्रॉपरली तुम्हाला सेंड करतो. तुमचा बिल अमाऊंट क्लिअर झाल्यावरती तुमचा त्याच दिवशी किंवा नेक्स्ट डे डिस्पॅच होतं, तुमच्या सिटीपर्यंत यायची संपूर्ण जबाबदारी आपल्या अजमेरा फॅशनची. अहो मित्रांनो, business तर सुरुवात करा, पाठिंबा तर Ajmera Fashion देणारच आहे तुम्हाला. जसे की आमचे अजय सर सारखं सारखं सांगत असतात की business सुरुवात करायला रिस्क तर घ्यावंच लागेल. विदाऊट अहो आपल्या जीवनशैलीमध्येच रिस्क आहे, business मध्ये नसणार का? फक्त एक पाऊल तरी पुढे टाका तुम्ही, business चालणार का नाही तुमच्यावर आधारित आहे. आणि business सुरुवात करण्यासाठी मित्रांनो ऑफलाईनच नव्हे तर ऑनलाईनही तुम्ही business करू शकता. कशा पद्धतीने ऑनलाईन business करू शकता तुम्हाला माहीतच असेल. आता सध्याला आपण ट्वेंटी थर्ड सेंचुरीमध्ये आहे. आपण WhatsAppमध्ये, फेसबुकमध्ये, इन्स्टामध्ये असे भरपूर आपल्या सध्याला ॲप्स आहेत ज्याच्यामध्ये आपण शॉपिंग करू शकतो आणि शॉपिंगमध्ये आपण इन्व्हेस्ट पण करू शकतो आणि त्याच्यामध्ये आपण ऑनलाईन पण business करू शकतो. भरपूर मार्ग आहेत. कशा पद्धतीने business करायचा आहे तो देखील आपण व्हिडिओ तुम्हाला जनरली बनवलेला आहे, त्याचा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देते, ते व्हिडिओही तुम्ही जाऊन पाहू शकता. I hope मित्रांनो साडीची थोडीफार तुम्हाला इन्फॉर्मेशन आणि business रिगार्डिंग तुम्हाला थोडंफार इन्फॉर्मेशन कसं वाटलं मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अजूनही तुमचे काहीतरी प्रश्नांची उत्तरं बाकी असेल, नंबर्स आहेत, WhatsApp करा, Call करा, संपूर्ण माहिती मिळून जाते. नाहीतर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरांसोबत मी तुमच्यासमोर उपस्थित राहते. तर चला मित्रांनो, मी आपल्याला मिळते नेक्स्ट अशा धमाकेदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय maharastra, नमस्कार.